ऑनलाईन सट्टा प्रकरणी जिल्हा पोलीस प्रशासनाची मोठी कारवाई. नारायणगाव येथील मध्यवर्ती ठिकाणी 3 मजली इमारतीत सुमारे 90 ते 100 जण खेळत होते सट्टा बाजार. ऑनलाईन सट्टा प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे छापा टाकून सुमारे 90 ते 100 जणांना ताब्यात घेतलंय. परदेशासह देशातील इतर राज्यातल्या छापेमारीनंतर ऑनलाईन बेटिंग ॲपची पाळंमुळं पुणे जिल्ह्यातील नारायणगावमध्ये सुरू झाली होती. नारायणगाव शहरातील एका इमारतीत हे काम सुरू होतं. संपूर्ण 3 मजली इमारत या लिंकसाठी वापरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी नारायणगावातील या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विजन गॅलेक्सी कॉम्प्लेक्स परिसरातील इमारतीमध्ये असलेल्या सट्टा केंद्राला चौकशीनिमित्त भेट दिली असून त्यांच्यासोबत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग तसेच सायबर क्राईम व स्थानिक पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जणांवरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि किती कोटीचा टर्नओव्हर होता वगैरे अशी काही माहिती आहे?
नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हाला एक माहिती मिळाली होती की इथे एका 3 मजली इमारतीमध्ये काही लोक एक कॉल सेंटर टाईप म्हणजेच BPO type एक काम करत आहे आणि ते सगळं संशयास्पद होतं अशी माहिती होती. त्या अनुषंगानं काल आमच्या लोकल क्राईम ब्रांच त्यासोबतच SDPO Khed यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ह्या प्रिमायसेसवर रेड केली आणि रेड केल्यानंतर आमचं असं लक्षात आलं आहे की काही बेटिंगच्या वेबसाईट्स आहेत, जसं की महादेव बुक आणि लोटस 365 ह्या दोन वेबसाईटशी संबंधित त्यांच्या पेमेंटचं जे प्रोसेसिंग आहे ते सगळं इथनं होत होतं.
त्यामध्ये किती जणांवरती कारवाई करण्यात आली?
सध्या जे आहे ते आमचा पंचनामा हा सुरू आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मोबाईल आणि लॅपटॉप्स हे जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जवळपास 90पेक्षा जास्त कर्मचारी हे यांनी ती प्रोसेसिंग करण्याकरता नेमलेले होते. ते सगळ्यांना जे आहे आमची चौकशी सुरू आहे.
नेमकं कशा पद्धतीने बेटिंग होत होतं, म्हणजे नेमकं कसं होत होतं?
मुख्य सूत्रधार कोण वगैरे?
ते बेटिंग हे ऑनलाईन होत होतं, परंतु त्याचं जे पेमेंट आहे ते वेगवेगळ्या अकाउंट्समधनं फिरवून ते देण्यात येत होतं. त्याचं प्रोसेसिंगच म्हणजे काही अकाउंट्सला पैसे टाकणे, काही अकाउंट्समधनं पैसे विड्रॉ करणे, ह्याचं प्रोसेसिंग इथे नारायणगावमध्ये होत होतं.
मुख्य सूत्रधार कोणी?
सूत्रधार कोण सर याचा?
मुख्य सूत्रधार म्हणून इथला स्थानिक एक ऋत्विक कोठारी आणि जुन्नर येथील बोकारिया नावाचे हे दोन गृहस्थ आहेत, त्यांची नावं समोर येत आहेत, परंतु ती चौकशी अंतीच मी त्याच्याबद्दल फार काही सांगू शकेन.
अशा स्वरूपाची ही कारवाई जिल्ह्यातली पहिली का राज्यातली कसं?
ही जिल्ह्यातली माझ्या माहितीप्रमाणे अशी पहिली कारवाई, पण राज्यात ह्यापूर्वी पण अशा प्रकारचे जे कॉल सेंटर्स आहेत ते पोलिसांनी रेड करून उद्ध्वस्त केलेले आहेत.
किती दिवसापासून सर हा चालले असेल?
ही आम्हाला जी माहिती आहे ती जवळपास 2 महिन्यांपासून ह्यांनी हा सेटअप केला होता, परंतु आम्हाला जशी काल ही माहिती मिळाली दुपारी, त्यानंतर आम्ही रात्री वर्कआउट केलं आणि त्याच्यावर आम्ही कारवाई केली.
त्याचे धागेदोरे राज्यात किंवा देशभर इतर ठिकाणी काय लागले
किती आरोपींना आता ताब्यात,
ते तपासाअंतीच ते निष्पन्न होईल की याचे धागेदोरे राज्यात किंवा कुठपर्यंत आहेत, दूरपर्यंत आहेत.
तर?
ह्याची माहिती जी आहे ती तपास आता तर आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एक 2 ते 3 दिवसानंतरच ह्याच्यामध्ये जसे पुरावे गोळा होतील त्याप्रमाणे ह्याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल.
किती जण ताब्यात घेतलेत आणि
जनतेला काय आव्हान करत?
नाही, आता तर आमची पंचनाम्याचीच प्रक्रिया चालू आहे आणि जे यांचे एम्प्लॉईज जे आहेत त्यांची पण चौकशी सुरू आहे सध्या.
काय कारवाई होईल आता?
आता म्हणजे पंचनामा अंतीच आम्ही गुन्हा दाखल करू आणि त्याच्यानंतरच पुढची कारवाई.
तर ही मुलं कुठली वगैरे असं काही प्रथमदर्शनी?
काही ही जुन्नर भागातली आहेत, काही राज्यातली मुलं आहेत, पण मेजॉरिटी ही जी मुलं आहेत ही परराज्यातली मुलं आहेत.
सर, IPL सट्टा वगैरे इथून चालायचा का?
IPL त्या महादेव बुक ॲपवर विविध प्रकारच्या खेळांचे सट्टे आणि इतरही काही बेटिंग होते किंवा गेम्स होते, व्हर्च्युअल गेम्स, त्या सगळ्यांचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे होत होतं.
पेमेंटचं process.
So IPL सट्टा असेल, इतर खेळांवरचा सट्टा असेल, त्या ॲप थ्रू जे जे बेटिंग घेण्यात येतं त्याचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे सुरू होतं.
Okay, thank you, thank you sir.
Okay, thank you.
Okay.